लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आधार सेवा केंद्र सुरू करण्याकरता संचालकाला सात लाख रुपये देण्याचं आमिष देत त्या बदल्यात एका खासगी बँकेचे A T M card pin number link असलेल्या सिम कार्डचा युजर I D password घेत या कार्डचा दुरुपयोग करत तीन लाख एक्केचाळीस हजार सव्वीस हजारांच्या रकमेचा परस्पर गैरवापर केल्याप्रकरणी संशयिताविरोधात अडगाव पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलिसांनी दिलेली अधिकची माहिती अशी की स्वप्नील बनसोडे हे संभाजीनगर रोडवरील एका हॉटेलमध्ये संशयित अनिल पवार या व्यक्तीसोबत मीटिंग झाली. पवारनं आधार सेवा केंद्र सुरू करण्यासाठी पैशांची गरज असल्याचं संशयितांना सात लाख देण्याचं आमिष दिलं. संशयितांना विश्वास संपादन करत बदलापूर येथील एका बँक खात्याची माहिती घेत A T M card pin number घेत वेळोवेळी तीन लाख एक्केचाळीस हजारांची रक्कम काढून घेतली. वरिष्ठ निरीक्षक प्रवीण चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे. Bureau report, Nashik news, Nashik.